इथं बघा चिकनची भाजी करते मी बहिणीच्या घरी. आता बहिणीच्या हाताला लागलेलं आहे माझ्या, त्याच्यामुळे मग म्हटलं चला माझ्या हातानेच. आणि मुलगा येतोय तर गाडी गॅरेजला लावलेली आहे आमची. तर तिथं कांदा भाजायला घेतलेला आहे बघा मी, आणि इकडं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे आणि अद्रक घेतलेलं आहे. आणि ह्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकणार आहे मी. तर चिकनच्या भाजीसाठी हे आणि मग याच्यात आहे ना मसाला घ्यायचा. तर कांदा आहे ना मस्त भाजून घ्यायचा आहे. जास्त जर लाल जर ठेवला ना कांदा तर भाजी ना गोड होते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे ना कांदा भाजताना तो कसा भाजायचा ते मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे, भाजी कशी करायची चिकनची. तर ज्या कोणी नवीन शिकत असतील, आता माझी जी लहान आहे ना सुनबाई सपना, तिलाही भाजी करता येत नाही आहे, तर तिने पण बघायचं आहे. तर हा कांदा जर का याच्या डायरेक्ट अगोदरच जर तेल टाकलं ना भाजताना तर तो कांदा गोड होऊन जातो. त्याच्यामुळे ना तेल टाकायचं नाही, डायरेक्ट तव्यावरतीच आपल्याला हा कांदा आहे ना 15 मिनटं तरी भाजायचा आहे आणि सारखा हलवत राहायचा आहे. जास्त जाळायचा पण नाही आहे आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, इकडे लसूण भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे हे, ओलं खोबरं नाही आहे, आणि अद्रक आहे. तर आता तर हे आहे ना हे आपण हे ना ठेसून पण घेणार आहोत खलबत्त्यामध्ये, आपल्याला फोडणी द्यायला पण हे लागणार आहे. तर याच्यातलं मी अर्ध आहे ना ठेसून घेणार आहे आणि अर्ध भाजीला यूज करणार आहे. तर कांदा तुम्ही पाहू शकता कसा झालेला आहे. तर बघा हा कांदा अशा पद्धतीने, अजून तर तो भाजतोय पण भाजल्यावर पण मी तुम्हाला दाखवेन. हो पाठी मी आले, पण माझ्या बहिणीचं किचन काय मी तुम्हाला शेअर केलेलं नव्हतं आणि मला वेळही नव्हता भेटत. तर बघा तिचं किचन अगदी मस्त ठेवलेलं आहे तिने, भांडे वगैरे अगदी मस्त लावलेले आहेत. इथं बघा फ्रीजच्या वरती अशा पद्धतीने, म्हणजे आल्यानंतर आहे ना मन माणसाचं अगदी प्रसन्न होतं. आणि इकडे फ्रीज आहे. तर हे आहे ना मसाले वगैरे ठेवण्यासाठी तिने ऑनलाईन घेतलं आहे I think. तर इकडे आपलं हे बघा, हे जे मसाले म्हणजे ते आपल्याला दिसतात बरं का, काय काय आहे याच्यात, दालचिनी, शहाजिरे, मोहरी, काही बंद म्हणजे रिकाम मीठ आहे, अशा वस्तू तिने ठेवलेल्या आहेत. तर तिला खूप वेळ आहे काय ना काय करायचं. त्याच्यानंतर आहे ना तिने मागे पण काहीतरी शोपीस बनवलेला होता. तर असं तिचं किचन आहे. तर आत्ता तिच्या हाताला लागलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आवरलेलं कमी आहे. इकडं कांदा लसूण सगळं जागच्या जागी ठेवलेलं आहे, म्हणजे काही बघायची जास्त गरज नाही. तर आपला बघा बोलता बोलता इकडे कांदा पण भाजत आलेला आहे बघा. तर मी असा कांदा जो आहे तो आता भाजून घेते. फक्त 2 मिनिटाचा कांदा आपला भाजायचा बाकी आहे.
डब्बा बघा, मला तर कायम दरवेळी आले का खूप आवडतं, पण मी काय अजून घेतला नाही. काय काय हां
ह्याच्यात जिरे आहेत, ह्याच्यामध्ये काळा मसाला आहे घरी बनवलेला, ही धना पावडर, इथं चाट मसाला असतो पण तो संपलेला आहे आता, ही मोहरी, ही हळद आणि हा पुन्हा एकदा काळा मसाला घरी बनवलेला.
हां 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 तर हां, तर बघा.
इकडं तुपाची बरणी आहे, इकडं हे आपलं कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे, मोहरीचं तेल.
हां हां
ह्याच्यानंतर इथं दुसरं तेल आहे भाज्यांसाठी आणि इथं आपलं तळण्यासाठीचं वेगळं तेल आहे.
हां, म्हणजे असं सगळं जागेवरती ठेवलेलं आहे.
आणि इकडं कॉफी आहे, त्याच्यानंतर तिकडं एक चाट मसाला आहे, त्याच्यानंतर इथं अजून आपले हे सांबर मसाला, पावभाजी मसाला, त्याच्यानंतर हिंग, कॉफी, हे सगळं इथे आहे. इथं पुसायचे कपडे असतात आणि आपण डब्यामध्ये ठेवतो ते कपडे असतात.
हां, म्हणजे कसं सगळं हाताखाली ठेवलं हिने एकदम.
आली का?
तर चला आता आपली गाडी पण आलेली, गणेश आला वाटतं, तर त्याला जेवण बनवत होते आम्ही. आता त्यात भाजी आपली होईल जरा वेळाने. तर कांदा पण भाजला आहे. तर आता ना हा जो मसाला आहे ना थोडंसं तेल टाकून आपण आता परतून घेणार आहे.
तिथं असेल बाळा.
हे आलेलं आहे आपलं चिकन. तर चिकन पण धुवायची पद्धत असते एक, व्यवस्थित साफ करायचं आहे. त्याच्यातलं जे नको असलेल्या वस्तू त्या आपण काढून फेकायच्या आहेत, सगळंच्या सगळं यूज करायचं नाही आहे. तर आपला मसाला जो आहे तो भाजून झालेला आहे. आता हा आपण दळून घेणार आहोत. याच्यात फक्त ॲड करायचं आहे कोथिंबीर. थोडंसं बघा ठेवलेलं आहे हे आपल्याला चिकन शिजवण्याच्या वेळेस आलं लसूण पेस्ट आणि थोडेसे याच्यात जिरे टाकलेले आहेत. तर असा माझा चिकनच्या भाजीचा मसाला असतो. इथं बघा पातेलं ठेवलेलं आहे वरती आणि याच्यात आपण हे बघा इथे मी कांदा कापून ठेवला, फोडणी द्यायची. त्याच्यात आलं लसूण पेस्ट आहे आणि हळद टाकायची. चिकन धुवून ठेवलेलं आहे 4 ते 5 पाण्याने. आता शिजायला टाकणार आहे मी. काय
पडले माझे.
काय पडले? दात पडले? कस काय? ए दात पडले, ब्रश घेतला. दाखव दे परत तू काय करतो बस. ब्रश घेतला आता म्हणतो दात पडले माझे. तुम्ही दोघी जण काय करता? मिसळा लावत्या काय करते? चालेल, इकडे तेल तापायला लावलंय. आता कांदा टाकते. तेल चांगलं कडकडीत तापलं का इकडे कांदा टाकायचा. झालं.
चल बरं नको नको.
तर इकडे आहे ना चिकन आपण आता थोडंसं शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे बघा इकडे. जाडबुडाचं जास्त करून पातेलं वापरायचं आहे. कांदा बारीक चिरलेला आहे इथे आणि तो लालसर असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये आपण इथं ठेसून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट आहे ना, आता आलं लसूणची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर हळद पावडर टाकली. त्याच्यानंतर धना पावडर टाकायची 2 चमचे. थोडं परतून घ्यायचं 1 मिनिट आणि नंतर मग हे जे चिकन आहे ना हे टाकायचं आहे. तर भाजी जर करायची असली तर आम्हाला दही वगैरे लावलेलं चिकन नाही आवडत, आम्ही असंच स्वच्छ धुतलेलं चिकन वापरतो. बिर्याणी करायची असली ना मग मॅरिनेशन करत असतो. तर शिजायला टाकताना सुद्धा त्याची पण एक टेक्निक आहे, डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आहे कधी, त्याने सगळी भाजीची चव जाते आणि सूप पण व्यवस्थित होत नाही कोणाला जर का सूप द्यायचं असलं तर. तर झालेलं आहे आपलं चिकन टाकून.
नको.
मम्मीला पकडायला लावू.
मागे तो हे बरं का ना, पडशील मागे मागे.
ते कुठं ठेवलंय आपण आता? मीठ मीठ राहिलं टाकायचं.
पुढं पुढं माग बघ टोकरी.
हां नानू, तू व्यवस्थित पकडत नाही बरं का नानू.
पाय पाय देशील तर टोकरी.
मीठ कोणतं आहे गे? लाल आहे मीठ, सैंधव मीठ आहे बघा.
सेंटर.
मी 1.5 चमचा टाकलेलं आहे मीठ. आता ह्याला आहे ना बरोबर पाणी सुटतं, हलवून घ्यायचं.
इकडे मी दुसरी काढून देतो मला इकडे.
हो बाळा.
मला ना
इकडे तर हे बघा इथं 5-1 मिनटं आहे ना हे असंच झाकण वगैरे ठेवायचं नाही त्याच्यावर,
ये हळू. आता
खालीवरती हलवून घेतलं. इकडं भात होतोय बघा.
तो येतो इकडं.
आणि नंतर आहे ना याच्यात आहे ना 10 मिनिटांनी पाणी टाकणार आहे आपण. ते पण थोडंसं गरम करून पाणी टाकायचं आणि नंतर झाकण ठेवायचं आहे. कुकरला लावायची चिकनला काही एक गरज नसते जास्त करून.
आणि मग फोडणी कशी द्यायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चिकन शिजवून झालेलं आहे. तर मी इकडे चिकन हे बघा असं काढून ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. तर याचं आहे ना सूप भात दादाला द्यायचं आहे, त्याच्यातून थोडंसं सूप आणि चिकन काढून. आणि इकडं मी पातेलं ठेवलं आहे. आता पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मसाला कसा फोडणी द्यायची ते दाखवणार आहोत. फोडणी कशी द्यायची ते बघा, म्हणजे आपली चिकनची भाजी रेडी होईल. तर मी स्वराजला बोलवते आता, कारण काय ना मोबाईल पकडायला कोणी असलं तरच मी रेसिपीचे व्हिडिओ काढत असते. पकडायला नसलं ना तर मग एकटीला जमत नाही, त्याच्यामुळे मी घरी शक्यतो रेसिपीचे व्हिडिओ काढत नाही. पण आता नक्की रेसिपीचे व्हिडिओ काढेल. तुम्हाला जर का आवडत असतील रेसिपीचे व्हिडिओ माझे बघायला तर नक्की मला सांगायचं आहे, म्हणजे मग मी रेसिपी टाकत जाईल ज्यांना कोणाला माझ्या रेसिपीज बघायच्या असतील त्यांच्यासाठी. तर इथं बघा पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये 4 चमचे मी तेल टाकलेलं आहे.
मसाला भारी बनवलेला आहे मसाला. तिखट आहे ना?
त्याच्यानंतर तेल तापलं की लगेच हळद टाकायची आणि हा जो गरम मसाला आहे ना तो टाकलेला आहे मी 2 फुल चमचे.
थांबा 2 मिनिटं दादा.
त्याच्यानंतर दळलेलं जे वाटण होतं ना ते टाकलेलं आहे ग्रेव्ही, आणि याला आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. बघा लगेचच्या लगेच पाणी टाकायचं नाही आहे. आणि मसालाही टाकताना आहे ना जास्त तेल कडकडीत तापलेला असेल आणि तुम्ही मसाला टाकला ना तर लगेच ग्रेव्ही टाकायची आहे, किंवा जास्त कडकडीत तेलातही मसाला हा टाकायचा नाही, नाहीतर सगळा मसाला जो आहे तो जळून जाईल आणि ते त्याची जी भाजीची टेस्ट आहे म्हणजे तर ती पण सगळी बिघडून जाईल. त्याच्यामुळे तर बघा इथे मी 5 मिनटं हे अशा पद्धतीने तेल सुटूपर्यंत मी हा परतवलेला आहे मसाला. आणि नंतर आपलं जे चिकन आहे ना ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. डायरेक्टली टाकलं तर अंगावर उडण्याची पण शक्यता असते. तर बघा चिकन भरपूर आणलेलं होतं माझ्या मुलाने, गणेशने. तर इथं मग मी चिकन जे आहे ते सगळं टाकून दिलेलं आहे. बघा ह्याच्यामध्ये थोडंसं स्वराजला आणि दादाला सूप आणि थोडंसं चिकन. स्वराजही जास्त खात नाही आणि दादा तर खूप नादी आहे आमचा, दादा पण जास्त खात नाही, त्याला भात आणि सूपच लागतं, चिकन शक्यतो कमी. तर शिजलेलं पण आहे आणि त्याला आहे ना काड्या काड्यांचं चिकन लागतं म्हणून बघा मी एक पीस काढलेला आहे. माझी बहीण म्हटली की स्वराजला काड्या काड्यांचं चिकन लागतं, असे मऊ पीस लागत नाही. तर बाकी मग नंतर थोडंसं कमी झाल्यानंतर वजन मग मी सूप ओतून दिलेलं आहे. आणि माणसं कमी आणि भाजी जी आहे ती थोडीशी जास्त झालेली आणि चिकन पण जास्त होतं त्याच्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने ही भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे चिकनची. तर अगदी मस्त त्याची टेस्ट वगैरे झालेली होती. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटते मैत्रिणींनो नक्की सांगायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, खूप अवघड नाही आहे. काय काय आपण वाटण वगैरे पण टाकलेलं नाही. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला आवडत असेल ना तर आत्ता आम्ही म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी आले, तिच्याकडे चिकनचा मसाला नाही आहे, म्हणजे नॉनव्हेज ती अजिबात खात नाही.
त्यामुळे
तो शाही चिकन मसाला तो टाकायचा आहे मसाला. तर मुलगा माझा मसाला आणायला विसरलेला होता. आणि वरतून आहे ना मी कोथिंबीर जी आहे ती कापून टाकलेली होती. कोथिंबीर पण त्यांनी थोडीशी लेट आणलेली होती आणि आणली तर आणली त्यांनी छाननी आणली. गावरान कोथिंबीरीची भाजी अगदी भारी होते आणि छाननीची थोडी कडवट होते. तर छाननी कोथिंबीर कशी असते मी तुम्हाला नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा इथे आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, चिकनचं कालवण. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मग जेवायला गरमागरम चिकन आणि बाजरीच्या भाकरी भात सगळं जेवायला. इथे कांदा लिंबू सगळं तयार आणि दादाला सूप मी थोडंसं चारते हॉलमध्ये बसून. तर इथं अगोदर दादाला चारल्याशिवाय आम्ही काही जेवायला बसणार नाही ना. दादाने बघा पूर्ण घरामध्ये खेळण्यांचा पसारा, इथे जी योगाची मॅट आहे ती पण अंथरून बघा. आणि मग आता मी त्याला चारते, नंतर आम्ही जेवण करणार आहोत. आजचा ब्लॉग इथपर्यंतच, भेटणार आहोत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सर्वांनी. सर्वांना गुड नाईट.